इतिहास आहे बार्शी राजकारण आमदार दिलीप सोपल आणि आमदार राजा राऊत यांच्या अवतीभोवती फिरत असताना दिसून येते बार्शीचे आमदार दिलीप सोपल हे आहेत तर माजी आमदार राजा राऊत यांच्याकडे सध्या बार्शी नगरपालिका ताब्यात आहे या नगरपालिकेत मनमानी कारभार होत असल्याचा आरोप होतोय शिवसेना ठाकरे गटाचे सध्याचे आमदार दिलीप सोपल यांनी बार्शी नगरपालिकेच्या कारभाराविषयी विधानसभेत सरकारला प्रश्न विचारून कारवाईची मागणी केली आहे अध्यक्ष महोदय सदर लक्षवेधीच्या उत्तरात शासनाचं उत्तर कायदेशीररित्या अतिशय विस्तृत आणि योग्य असं आहे परंतु या पर्टिक्युलरली बार्शी नगरपालिकेच्या हद्दीतील बार्शी नगरपालिकेच्या हद्दीतील अनेक ओपन स्पेस स्पेसमध्ये त्या लेआउटमधल्या प्लॉट धारकाच्या मागणी नसताना किंवा त्यांनी विनंती केली नसताना सुद्धा त्या ठिकाणी इतर लोकांसाठी समाज मंदिर छोट सभागृह किंवा स्विमिंग टँक हा नगरपालिकेच्या खर्चानं शासकांच्या पैशाने शासनाच्या जागेची मालकी नसताना त्या ठिकाणी ते, ते बांधण्यात आलेलं आहे याच्यात जे कोणी आहेत त्याच्यावर आपण कारवाई करणार का विधिमंडळात दिलीप सोपल यांनी बार्शी नगरपालिकेच्या कामकाजाविषयी लक्षवेधी प्रश्न विचारले त्यावर उद्योग मंत्री उदय सामंत यांनी उत्तर दिलंय नगर परिषदेने चुकीची कामे केली असतील तर त्याची चौकशी लावून कारवाई करणार असल्याचं सांगितलं आहे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य सोपल साहेबांनी नगरपालिकेच्या टी पी एक्ट प्रमाणे जो प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे त्याच्यामध्ये एक वस्तुस्थिती खरी आहे की लेआउट हा ओपन स्पेस मधला जर असेल तर त्या ठिकाणी स्वतःहून नगरपालिका किंवा शासन खर्च करू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून सन्मान्य सदस्य सोपल साहेबांनी बारसे संदर्भातला जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे या संदर्भामध्ये या संपूर्ण प्रक प्रकरणाची सविस्तर आपण सोपल साहेब चौकशी करू सव्विस्तर चौकशी करून याच्यामध्ये अशा पद्धतीची यंत्रणा जर घडलेली असेल तर त्याच्यावर त्या घटना घडलेली असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करू